Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, ishwari नोकरी शोधत असते आणि राकेश तिला हेल्प करत असतो. इकडे ऑफिसमध्ये अर्नव ऑफिसमध्ये येऊन बसलेला असतो आणि त्याला सतत ईश्वरीची आठवण होत असते, कारण हा दुरावा त्याला सहन होत नसतो. सतत ishwari डोळ्यासमोर राहावी असं त्याचं इंटेन्शन असतं, त्यासाठीच तो तिला फोन करतो. इकडे ishwari बॅगमधून फोन काढते आणि पाहते तर काय, भडकूचंदने तिला फोन केलेला असतो. फोन काढते आणि ती म्हणते की आता यांचं काय काम आहे असं म्हणून ती डायरेक्टली फोन कट करते. या गोष्टीचा अर्नवला राग आलेला असतो, कारण अर्नवची तिच्यासोबत बोलण्याची खूप इच्छा असते. त्याला वाटत असतं की तिने इथे पुन्हा जॉईन व्हावं, त्यासाठी तो तिला फोन करत असतो. आणि पुन्हा एकदा त्याने फोन केल्यानंतर बॅगमधून फोन काढते आणि म्हणते की भडकूचंदचं आता काय काम आहे, मी फोन रिसीव्ह करणार नाही असं म्हणत ती फोन रिसीव्ह करत नाही. इकडे याला खूप राग येतो आणि तो म्हणतो इतका इगो, इतका अरोगन्स, ठीक आहे असं म्हणून त्याला खूप राग आलेला असतो. आता तो सुद्धा एक नवी खेळी ईश्वरीसोबत खेळणार आहे. ती खेळी कोणती आहे आणि तो कसं ईश्वरीला पुन्हा ऑफिसमध्ये आणणार आहे.